मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावांसाठी देखील एक योजना आणली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमध्ये एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत बारावी पास झालेल्या तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना दहा हजार स्टायपेंड देण्याची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेद्वारे बेरोजगारीवर उपाय शोधून काढणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं आहे. लाडका भाऊ योजना यासाठी पात्रता काय? लाडका भाऊ योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीसचा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने विहित केलेल्या पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील असणे आवश्यक आहे. या योजनेसाठी फक्त महाराष्ट्र राज्यातील तरुण किंवा विद्यार्थी पात्र असतील. अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान असावे. शैक्षणिक पात्रता किमान बारावी पास, डिप्लोमा, पदवीधर इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील बेरोजगार तरुणच पात्र असतील. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीसचे फायदे आणि वैशिष्ट्ये. लाडका भाऊ योजना महाराष्ट्राच्या माध्यमातून राज्यातील बेरोजगार युवक विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ देऊन त्यांना रोजगारासाठी तयार केले जाणार. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच बेरोजगार तरुणांना दरमहा दहा हजार रुपयांच्या आर्थिक मदतीचा लाभही दिला जाणार आहे. प्रशिक्षण दरम्यान राज्य सरकार बारावी उत्तीर्ण तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, I T आयला आठ हजार रुपये आणि पदवीधरांना दहा हजार रुपये देणार आहे. ही योजना राज्यातील तरुणांचे तांत्रिक आणि व्यावहारिक कार्य कौशल्य वाढवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. तुम्ही लाडका भाऊ योजना महाराष्ट्रासाठी अर्ज केल्यास सरकार तुम्हाला सहा महिन्यांच्या प्रशिक्षणाचा लाभ देईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पगाराचा लाभ मिळू लागेल. महाराष्ट्रातील लाडका भाऊ योजनेतून दरवर्षी दहा लाख तरुणांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ मिळणार आहे. राज्यातील अधिकाधिक तरुणांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकार सहा हजार कोटी रुपये खर्च करणार आहे.
लाडका भाऊ योजना महाराष्ट्र अंतर्गत मिळणारी आर्थिक मदत रक्कम तरुणांना वैयक्तिक गरजांसाठी वापरण्यास सक्षम करेल. या आर्थिक मदतीची रक्कम विद्यार्थ्यांना आवश्यक अभ्यास साहित्य खरेदी करण्यास मदत करेल. मोफत प्रशिक्षणाचा लाभ घेतल्यास युवक कोणताही रोजगार सहज करू शकतील.